धुळे जिल्ह्यातील अनधिकृत टोल वसुली विरोधात गेल्या आठ महिन्यांपासून आपण आंदोलन करतोय. शासनाच्या दारापासून एन एच ए पासून तर पंतप्रधानांच्या कार्यालयापर्यंत आपण निवेदन आणि पत्र पाठवली, पण तरी सुद्धा या आपल्या जनतेच्या मागण्यांवरती अजूनही सरकार निर्णय घ्यायला तयार नाही. याच अनुषंगाने गेल्या दोन तीन दिवसापासून आम्ही मुंबईत मंत्रालयात आलेलो होतो, राज्य सरकारला निवेदन द्यायला आलेलो होतो की राज्य सरकार याच्यावरती काही भूमिका घेणार आहे का? स्थानिक शिरपूरकरांच्या उरावर बसवला गेलेला हा शिरपूर टोल नाका आज स्थानिकांना माफ होईल का? धुळे जिल्ह्यातील अनधिकृत टोल वसुली बंद होईल का? एवढंसं निवेदन द्यायला आम्ही इथं अधिकाऱ्यांना आणि सगळ्या मंत्र्या संत्र्यांना आलेलो होतो, पण इथं कोणालाच वेळ नाही. टोलचा प्रश्न असला जेव्हा आम्ही सगळे पुरावे घेऊन आलेलो होतो की या टोलला बाराशे कोटी रुपयाचा नफा झालाय, पण याच्यावरती कुणीही भूमिका घ्यायला तयार नाही. राज्य सरकार म्हणतं आम्हाला वेळ नाही. अरे मी एकटा आलेलो नव्हतो, माझ्यासोबत मी आमच्या गावातल्या सहा हजार लोकांनी जे सी एम ओला ईमेल केले, दोन हजार लोकांनी जे मला पाठिंबा पत्र दिले, ज्या ग्रामपंचायतीने मला ठराव केलेला, अशा सगळ्यांचा हजारो लोकांचा पाठिंबा घेऊन मी इथं मुंबईला मंत्रालयात आलो होतो. पण इथले मुजोर अधिकारी, इथलं सगळं शासन, इथलं प्रशासन, इथले मंत्री हे कोणीच याच्यावरती निर्णय घ्यायला तयार नाही. आणि फक्त आणि फक्त तिथं आर्थिक कोड आहे आणि यांची नाती संबंधामध्ये येतात म्हणून हे कोणी याच्यावरती बोलायला तयार नाही. याचे सगळे पुरावे घेऊन आलेलो होतो, हे सगळे पुरावे घेऊन सगळे नष्ट करण्यासाठी आलेलो होतो, पण इतके सगळे कागदपत्र असताना हे याच्यावरती बोलायला तयार नाही. म्हणून आम्ही आता एकच गोष्ट करणार आहे, हे सगळे सगळ्या लोकांनी दिलेला पाठिंबा, हे सगळे पुरावे आम्ही मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर ठेवू आणि इथून निघून जाऊ. कारण की इथल्या मंत्र्यांना आणि इथल्या अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना जर जनतेच्या भावनेची किंमत नसेल तर तुम्ही खुशाल आमच्या या सगळ्या भावनेचा आदर न करता तुम्ही याची शेकोटी करू शकतात. पण आज वेदना होताना असं सांगावं लागतंय की मी यांच्याकडे कोणता कॉन्ट्रॅक्ट मागायला आलो नाही, आम्ही कोणता इथं प्रोजेक्ट मागायला आलेलो नाही, पण गाव खेड्यावरचा माणूस म्हणून फक्त यांच्याकडे न्याय मागायला आलेलो होतो, यांना निवेदन द्यायला आलेलो होतो की राज्य सरकार म्हणून तुम्ही भूमिका घ्या. हा विषय जरी तुमच्या हद्दीतला नसला तरी टोल आम्ही शिरपूर सोनगीरला भरतो आणि हे सांगतात दिल्लीला जा. अरे टोल आम्ही शिरपूर सोनगीरला भरायचा आणि त्याचा हिशोब दिल्लीला मागायला जायचा का, हा प्रश्न पडलेला आहे. आणि गाव खेड्यावरचा माणूस होता म्हणून इथं न्याय मिळत नाही. इथं चिकना चवळ्या लोकांना मर्सिडीजने मंत्रालयात पास न घेता जाणाऱ्या लोकांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय, याच्यासाठी हे शासन प्रशासन या व्यवस्थेचा आम्ही विरोध करतो, निषेध करतो आणि जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर उतरत नाही, बैलगाडा मोर्चा काढत नाही, टोलला धडक देत नाही, रस्ता रोको करत नाही, तोपर्यंत मंत्री संत्री मुख्यमंत्री हे आपल्याला जुमानणार नाही. जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरणार नाही हे आपल्याला मोजणार नाही. मी आश्वासन देतो येत्या काही दिवसात मोर्चाचं निवे-, नियोजन करू आणि मोर्चा, बैलगाडा मोर्चा हजारोच्या संख्येने जर का आपण रस्त्यावर उतरलो तर यांना आपल्या समोर झुकण्याशिवाय पर्याय नाही, यांना आपल्या समोर झुकण्याशिवाय पर्याय नाही. पुन्हा सांगतो, या जनतेच्या मुद्द्यावर कोणत्याच अधिकाऱ्याला, कोणीच, कोणताच मंत्री, कोणताच लोकप्रतिनिधी एन एच I यावर भूमिका घ्यायला तयार नाही. विचार करा, तुम्हाला आणि मला फक्त वाली केलं गेलं आहे. नवरात्राचे नऊ दिवस त्या महामार्गावरती अपघात झाले, लोकांनी आपला जीव गमावला, तरी तोंडात बोटं घालून फक्त आणि फक्त टोलला संरक्षण देणारे ही सगळी व्यवस्था, याच्या विरोधात आता आपल्याला लढायचंय. आम्ही इथं मंत्रालयाच्या बाहेर हे सगळे कागदपत्र ठेवून जातोय. त्यांना जर आपल्या दखल घ्यायची असेल ते दखल घेतील, अन्यथा आता रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला इथं पर्याय नाही.